नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सोमठाणा येथे. तर सर्वप्रथम आपण येथील युवा शेतकरी यांचा परिचय करून घेऊ. तुमचं नाव सांगा एकदा.
माझे नाव नंदकिशोर कैलास वाघमारे, राहणार सोमठाणा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बर, तर या ठिकाणी आपण शेतामध्ये आलेलो आहे. तर Vestige कंपनीचं डॉलर हरभऱ्यावरील रिझल्ट पाहण्यासाठी आलेलो आहे. किती फवारण्या झालेल्या आहेत आता याच्यावर?
3.
3 फवारण्या झालेल्या आहे. आणि पूर्ण Vestigeच्या झालेल्या आहे का दुसरी झालेली आहे?
Vestigeच्या झालेल्या आहे.
पूर्ण Vestigeच्या झालेले आहे. तर मागच्या वर्षीपासून हे Vestigeचे प्रॉडक्ट वापरत आहे. तर डॉलर हरभरा आहे, बघू शकता अशा पद्धतीनं. आता कशा पद्धतीनं प्लॉट आहे, तर थोडंसं वारून दाखवा माल. बघा, असा माल लागलेला आहे. आणि शेंड्यावरती जे काही फुलं आहे, आता आपण पाहत आहे, तर शेंड्यावर जे फुलं लागलेले आहे, तर हे फुलं जे आहे इतर लोकांच्या शेंड्यावरचे गळत आहे. आता यांच्या शेतामध्ये हे जे फुलं आहे तर हे गळत नाही आहे आणि फुलं पिवळे होत नाही आहे. आणि शेंड्यावरचे जे घाटे आहे ते घाटे पण असे बारीक लोकांचे असे पिवळे उराले आणि गळू राहिले. आता हे बघा, हे शेंड्यावरचा घाटा आहे, हा पिवळा नाही आहे, हा हिरवागच्च घाटा आहे. तर हा घाटा बसणार आहे, म्हणजे हा पिवळा होणार नाही. आता यांच्या शेतामध्ये एखादा टक्का प्रमाण असेल त्याचं, आम्ही शोधायचा प्रयत्न करत आहे, पण तसे काही सापडून नाही राहिलेले आहे पिवळे घाटे. बघा, या ठिकाणी हा एक पिवळा फूल सापडलेला आहे. असे पिवळे फुलांची संख्या लोकांच्या शेतामध्ये भरपूर आहे. सध्या आम्ही जात आहे तर वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे फार असा प्रमाण आहे. आणि उभळ वर बघा, अशा पद्धतीनं प्लॉटवर नियंत्रण आहे. संपूर्ण प्लॉटचा व्हिडिओ आपण या ठिकाणी कव्हर करत आहे. असं नाही की तुम्हाला एक कोपरा दाखवते, संपूर्ण शेत या ठिकाणी दिसत आहे आणि एक सारखा प्लॉट बसलेला आहे. तर कसे वाटत आहे दादा रिझल्ट तुम्हाला Vestigeचे?
रिझल्ट एक नंबर आहे.
तर Vestigeचं औषध लोकांनी वापरायला पाहिजे का?
वापरायला पाहिजे.
100%.
हो.
तर म्हणायला हरकत नाही, Vestigeचे पुन्हा एकदा जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.